नका शिकू सर खेळायला मला.
मग पाठीत्या का?
जाऊ दे ना, डबल डबल बसा.
<laughs> डबल डबल वासा.
हा.
ए यार, डोक्यात लागणार रे मला ते. अरे ये.
सर्दी झाली आज, लावू दुसरा राहिला.
नाक दुखू राहिलं चांगलंच, फिळ फिळ काढ वाटवा.
गाडी घरी झाले.
हा.
गाडी.
कोणाची?
आमची.
हा.
जाऊ दे मग, चार गाव गेलो आपण.
तिसरी माझी बांगडी. ऐ. तर मित्रांनो, आपण ही अंगठी केली आपण, हे बघा. लाईव्हमध्ये चॅटिंग करून सांग कसे मित्रांनो. मित्रांनो, आपण आत्ता किती सात पंचवीस सात पंचवीसला एक ब्लॉग सोडेल आपल्या गावचा बाजार आहे म्हणून, आणि एक कॉमेडी Video सोडेल, अंगठी केली म्हणून एक Video सोडेल आणि एक कॉमेडी Video सोडले, असे दोन Video सोडले मित्रांनो. तर पहा तुम्ही आणि आपले Video शेवटपर्यंत बघा. जर शेवटपर्यंत बघला बघलास तर लई मोठा सपोर्ट होऊ शकतो मला. तर मित्रांनो, <clears throat> तर Video शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मग सात पंचवीसचा एक दोन ब्लॉग सोडेले मित्रांनो, एक कॉमेडी आणि एक नाही का ब्लॉग सोडेले मित्रांनो. तुम्ही तो शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत पाहिला असल्या मोठा सपोर्ट होऊ शकतो मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून टाका. अरे यार, ते पोरं वारुळावर चढू राहिले.
कधी प्या.
वारुळावर.
ओय! ओय! ते साप इकडे आहे. साई.
त्या पोरांकडे लक्ष दे रे.
ए, सत्या अंडे कोण वावर पाहिला. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी. तुझी थट्टा तुझी अंडे काय कडे होतो आले दिप्या. त्या मुंग्या ना मी कशा घालतो माहिती त्या?
हम्म.
दररोज एवढं मुंग्या होत्या ना, मी दररोज तिला पाणी पिते ती सारखं. सकाळी एक भोगला भरला नाला गरम पाणी तापल्याला बरं का रे आंघोळीचं तिला टाकून टाकून मा आलं मी गाडता मी आंघोळ करतो.
हा
मुंग्या तर पडत तिला त्याच्या वालामध्ये पण पाणी जातं काही.
वालामध्ये पण पाणी जातं.
ते त्यांच्या वाळूमध्ये.
हा म्हणलं वालामध्ये.
हा
अरे यार तो पिला काय खतरनाक डिप्स काढू आला.
फौजी व्हायचं त्याला.
अरे लय खतरनाक काढतो अरे तो. अरे पूर्ण पाय नांग टेकून फक्त नाही अशा हातावरती करतो फक्त इडून वरती. अरे बाबा ह्यो तर लय जबर काढतो मग तर. काढ रे डबल काढ रे. पिचली दसरे शिद्याची बांगडी.
हा
हा
नाही का रे?
हा ना रे.
माय बदलामी करतो का रे घालून.
ते बांधून काय रे आता घरचं ते करावं लागत कोण नसल्यावर हा सोडी. <laughs>
आई ग आई तुझी ग माया पेल्या उभी गोर.
दिप्या, कोणतं दादा का मी मेसेज केलता तात्या आमच्या गावाला पण येतात तरी.
हम्म. काय? हा,
त्यांनी तिकडून पण मेसेज केला नाही मला.
त्यालाच किती पाच पन्नास मॅसेज असून द्या.
आपण केला दिप्या, तर त्याच्यानंतर कोणीच मेसेज नाही केला चाल त्याला.
हा हा काय?
आता आपण मेसेज केला त्याला कोणीच मेसेज केला नाही पाहिजे त्याच्यानंतर.
हा, त्याला मॅसेज कधी करायची द्या. जावा तो Video किती वाजता सोडितो?
हा,
कधी सोडितो तो Video?
मला काय माहित आता.
कोण दादा जावा तो Video सोडला का मग?
हा.
म्हणजे समजा आता सकाळीच किती वाजता सोडित असेल तो?
लगेच व्हिडिओवर कमेंट करायचं, चार पाच चार पाच चार पाच चार पाच.
हा, चार पाच. आमच्या मॅसेज तुमच्या याला धाडेले म्हणा, तुम्ही मॅसेज पहा म्हणा, आणि त्याचा नंबर घेऊन टाकायचा.
म्हणतो तात्या तात्या.
द्या नंबर आणि त्यांचा प्रँक कॉल करून आपल्या युट्यूबला सोडायचा.
हा, काय प्रँक करायचं?
तात्या तुम्ही काही घाबरू नका, आम्ही फक्त प्रँक करतोय, तुम्ही फक्त असंच बोला. तात्याचे लय सबस्क्रायबर आहे द्या.
तो पेक्षा जास्त होय युट्यूबला कमी त्याचे.
हा काय कोण तात्याचे
नाही हो, त्याला प्लेट भेटले.
प्लेट भेटेल एक लाख नाही जास्त आहे.
जे पहिलं काय फोन लावतो ना, साधा साधा फोन तरी सोड.
हा
पहिलं कुठं फोन आहे चांगला?
अरे पहिल्यांदा चांगला काहीच फोन नव्हता रे, कॅमेरा असेल होता ना, चेहरा काढा ना. माणसारच काढायचं चेहरे.
अरे तिकडून असेल तिकडून बसली
कोणी कुठे
तिकडं सरकत.
अरे अरे ये तुझे पापा जमा करून टाकले का आता
कधी द्या
पाईप?
आम्हाला मुलं चांगलं करायला
आता किती वाजले शिद्या? सहा चाळीस झाले. हा, अजून अर्धा एक तासाने Video पडून मला. ऐ ते वाळून गेले का पुरे?
अरे पाणी त्याला
हा,
पाणी दिलं त्याला लय दिवस
पाणी दिलं नाही डायरेक्ट पुरे कसं वाळाले मग?
हा रे. पाणी तर पाहिलं तिथे त्याला, मी काल पाणी सोड त्याला. मी दिलं पुरं पेटवून दे म्हणलं जाऊ दे आता दिलं दे म्हणलं विषय सोडून त्याला.
हा
ते दिलं तर पुरं पेटवून मी तेव्हा ते बोलते पेटत होत काय मा मम्मीला कोणी पाणी होतं नाही त्याला.
काऊन वाप बसली का ना मग त्याला?
एवढं पेटलं की लगे.
ते पूर्ण चटून गेला असते इतक्यात टायमात. कोणतं तात्या झाडं तिथं येईल.
कोंडू तात्या. काय रे ते?